नमस्कार सर्वांना, देवदिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आज कार्तिक पौर्णिमाही आहे. हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी देवांची दिवाळी असते आणि ती दिवाळी मोठ्या थाटात साजरी केली जाते. तर देवांसाठी नैवेद्य म्हणून मी इथे आपले पारंपरिक बेसन लाडू तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे आणि ते मी चाळणीने चाळून घेतलेले आहे. त्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकून त्याला आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसं आपल्याला घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी तुमच्या मोतीचूर लाडूला देखील टक्कर देतील इतके सुंदर असे आपले हे पारंपरिक लाडू बनतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करायची आहे. आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करायचा आहे आणि मला कमेंटमध्येही सांगायचं आहे की तुमचे लाडू कसे बनले. तर आता पीठ इथे मळून मी तयार केलेलं आहे आणि आपल्याला लास्टला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ खाली चिकटत नाही आणि त्याच्या पुऱ्याही लाटायला आपल्याला सोपं जातं. आता हे पीठ मळून मी इथे तयार केलेलं आहे. याच्या आपल्याला आता छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तर आता ह्या पिठातला एक छोटा गोळा मी घेतलेला आहे. पोळपाटाला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे बेसन जे असतं ते चिकट असतं तर ते पोळपाटाला चिकटत नाही आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या व्यवस्थित लाटल्या जातात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठ्या त्या लाटून घेऊ शकतात. पुरी लाटताना थोडीशी पातळच लाटायची आहे, जेणेकरून ती पटकन तळली जाते आणि आतपर्यंत तळली जाते, त्यामुळे मग आपल्या लाडवांची चव खूप छान लागते. इथे मी तेलही गरम करून घेतलेले आहे. आता या तेलामध्ये आपल्याला ह्या पुऱ्या सोडून घ्यायच्या आणि चांगल्या लालसर रंगावर त्या दोन्ही साईडने आपल्याला खरपूस अशी तळून घ्यायच्या आहे. माझी आई आणि आजी अशाच पद्धतीने बेसनाचे लाडू बनवायच्या. खूप सुंदर असे हे लाडू लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. हंड्रेड पर्सेंट फुलप्रूफ अशी ही रेसिपी आहे. तर बघा अशा पद्धतीने ह्या पुऱ्या तळून तयार आहे. तर त्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि ते आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. बारीक असा आपल्याला याचा चुरा करायचा आहे, म्हणजे मिक्सरमध्ये वाटतानाही आपल्याला ते कठीण जात नाही. मिक्सरला आता झाकण लावून आपण ते वाटून घेऊया. बघा अशा पद्धतीने हे तयार आहे. संपूर्ण पुऱ्या मी अशाच पद्धतीने वाटून घेतलेल्या आहेत. आता आपण पाक बनवायला घेऊया. बघा रवाळ असं टेक्स्चर याचं आहे. याच पद्धतीने आपल्याला हे दळून घ्यायचं, जास्त बारीकही आपल्याला हे दळायचं नाही आहे. आता ज्या प्रमाणामध्ये आपण बेसन घेतलं होतं त्याच प्रमाणामध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. तर अर्धा किलो मी बेसन घेतलेले आहे, तर अर्धा किलोच मी ते साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला एक तारीपेक्षाही कमी असा पाक बनवून घ्यायचा आहे. म्हणजे एक तार होण्याच्या अगोदरची जी स्टेज असते, हाताला फक्त चिकट लागतं, त्यावरून आपल्याला समजतं की हा पाक बनवून तयार आहे. अगदी एक तारी आपल्याला बनवायचा नाही आहे, नाहीतर मग काय होतं की आपले जे लाडू आहेत ते खूप असे कडक बनतात आणि त्यात साखरही तयार होते. अशा पद्धतीने मध्ये मध्ये आपल्याला चेक करून बघायचं आहे. हाताला चिकट लागण्यास सुरुवात झाली की समजून जायचं की आपला पाक बनवून तयार आहे. आता हे आणखी दोन मिनिटांसाठी मी असंच उकळू देणार आहे आणि नंतर चेक करून घेणार आहे. तर आता पुन्हा इथे आपण चेक करून बघूयात.
पाक आपला आता इथे बनवून तयार आहे. तर आपण इथे गॅस बंद करून घेणार आहोत आणि हा जो पाक आहे तो आपण जे मिश्रण वाटून घेतलेला आहे त्यात थोडा थोडा करून टाकून घेणार आहोत. बेसन जसं जसं हा पाक शोषून घेतं तसं तसं हे जे बॅटर आहे ते घट्ट बनतं. अगोदर दिसताना आपल्याला हे पातळ दिसतं, पण नंतर ते छान असं घट्ट होतं. यावर आपल्याला झाकण ठेवून हे आपल्याला दोन ते तीन तासासाठी मुरू द्यायचं आहे. तुम्हाला घाई असल्यास तुम्ही हे लगेचही वळून घेऊ शकतात, पण मुरू दिल्यानंतर याची चव खूप छान लागते. हा संपूर्ण पाक मी यात टाकून घेणार आहे आणि पुन्हा हे मिक्स करून आपण झाकण ठेवून याला दोन तासासाठी मुरण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तर हा पाक आता यात मी मिक्स करून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. पाक गरम असतो. तर बघा किती छान असं मिश्रण आपलं इथे बनवून तयार आहे. बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी सुटेल इतके छान असे हे लाडू बनतात. शिवाय हे आपले पारंपरिक लाडू आहे, तर सर्वांनी हे ट्राय करावे अशी मी तुम्हाला विनंती करते. तुम्हाला नक्की ते आवडतील. हंड्रेड पर्सेंट फुलप्रूफ ही रेसिपी आहे. बघा किती छान असं मिश्रण बनवून तयार आहे. त्यात मी गावरान तूप टाकून घेणार आहे. तुपाने तर या लाडवांची चव खूप छान लागते. मोतीचूर लाडूंनाही टक्कर देणारे हे लाडू आहे. तुम्ही विश्वास ठेवा आणि नक्की बनवून बघा. आता हे तूपही आपण मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपल्याला वेलची पावडरही टाकून घ्यायची आहे आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुठलेही ड्रायफ्रूट टाकण्याची इथे गरज नाही, कारण बेसनाची छान अशी चव त्याला त्याची ओरिजिनल असतेच. तरी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ड्रायफ्रूट्सही टाकू शकतात. आता ही वेलची पूड मी या मिश्रणामध्ये व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेतलेली आहे. यावर आपल्याला आता झाकण ठेवून द्यायचं आहे आणि दोन तासांसाठी आपल्याला हे अशाच पद्धतीने मुरत ठेवून द्यायचं आहे. दोन तासानंतर तुम्ही ते बघालच, बघा आपलं छान असं मिश्रण इथे घट्टसर बनून तयार आहे. हे जे बेसनाचं पीठ आहे त्याने तो पूर्ण जो पाक आहे तो शोषून घेतलेला आहे आणि घट्ट असं आपलं हे मिश्रण तयार आहे. त्याचे आपण आता इथे लाडू वळून घ्यायचे. अगदी सुरेख असे आणि झटपट आपले लाडू वळून तयार होतात. बघा किती फास्टमध्ये इथे लाडू बनवून तयार झालेला आहे. शिवाय इतके मऊसूत ते बनतात की अगदी म्हातारे व्यक्ती देखील खाऊ शकतील, इतके सॉफ्ट असे हे लाडू बनतात. बघा टेक्स्चरही किती सुंदर आलेलं आहे. त्यावर मी मनुके लावून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी आता संपूर्ण लाडू वळून घेणार आहे. तर इथे मी संपूर्ण लाडू तयार करून घेतलेले आहेत. बघा मस्त असे चवदार आणि गोल गरगरीत आपले पारंपरिक बेसनाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. त्यावर मी इथे मनुके लावून घेणार आहे. दोन्ही प्रकारचे मनुके लावून आपले जे लाडू आहेत ते बनवून तयार आहेत. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय.